नमस्कार, मी ऋतुषा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातीसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. शेवा कोळीवाडाचे प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि दुग्ध व्यवसाय असे पारंपरिक व्यवसाय असणारे परदेशी कुटुंबियांचं पुनर्वसन उरण बोरी पाखाडी सरकारी खाजण स्मशानभूमीजवळ करण्यात आलं आहे. बोरी पाखाडी स्मशानभूमीजवळ परदेशी कुटुंब गेली चाळीस वर्ष वास्तव्याला आहेत. पण पुनर्वसित असून सुद्धा परदेशी कुटुंबियांना शासनाच्या पुनर्वसन कायद्याअंतर्गत हव्या तशा तेरा नागरी सेवा सवलती शासनाकडून उपलब्ध झालेल्या नाही आहेत आणि त्यातच परदेशी कुटुंबियांना दररोज पिण्याचं पाणी मिळत नाहीये. या परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर झाली आहे. गेले तीन महिने पिण्याचं पाणी मिळत नसल्यानं तसंच ह्या संदर्भात शासनाच्या सगळ्याच विभागात अनेक महिने पत्रव्यवहार करून सुद्धा न्याय न मिळाल्यानं परदेशी कुटुंबियांनी शेवटी आता आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. कायदेशीर आणि शांततेच्या मार्गाने पत्रव्यवहार करून सुद्धा न्याय मिळत नसल्यानं परदेशी कुटुंबियांनी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. आता प्रशासन परदेशी कुटुंबियांना न्याय देतं की पुन्हा टाळाटाळ करतं की वेळ मारून नेतं हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरेल. प्रशासनाच्या भूमिकेकडे आता परदेशी कुटुंबियांसह इतर नागरिकांचं सुद्धा लक्ष लागलंय.
आज आपण इथं न्याय मिळवण्यासाठी लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करत आहात. अ, अ, नेमके आपले अ, समस्या काय आहेत?
नमस्कार, माझं नाव आरती परदेशी. मी परदेशी कुटुंबियांची सून आहे. एक जानेवारीपासून आमचं पाणी कनेक्शन बंद करण्यात आलेलं. आम्हाला पाणी नाही गाव. आमची इथं जी मागणी आहे ती पाणी आहे. आम्ही सगळ्यांकडे जाऊन आलो, ज्यांनी आम्हाला सांगितलं त्यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. सगळ्यांनी आम्हाला धीर दिलेला आहे, सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा देण्याचा, प्रशासन तुमच्या मागे आहे, सगळेजण बोलतात. पण अजूनपर्यंत सत्तर दिवस उलटल्यानंतर सुद्धा हे अजूनही आम्हाला पाणी येत नाही. आमची मागणी, आमची फक्त एकच मागणी, आम्हाला पाणी द्या. पाण्याशिवाय कुठेच काही होत नाही. पाणीच आम्हाला हवं.
अ, आपण आज अ, आपल्यावर उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. अ, ही एवढी एवढी वेळ का आलेली आहे? नेमकं अ, हा प्रश्न कुठे अडकलेला आहे असं आपणास वाटतंय?
पुढं अडकलेला असं नाही, प्रत्येक विभागातनं त्याच्या त्याच्या म- पर्यायाने जसं त्यांना जमतं तसं ते प्रयत्न करत आहेत. पण सगळेजण हेच म्हणतात की आम्ही प्रयत्न करत आहोत, आम्ही तुमच्या मागे आहोत, आम्ही अ, तुमच्या सोबत आहोत, पण निकाल अजून नाही. पाणी अजून आमचा चालू नाही.
आपला हे अ, उपोषण अ, किती दिवस म्हणजे पुढे अ, पुढची भूमिका काय असणार आहे आपली?
भूमिका काय नाही, आम्ही आज इथं बसलेलो आहोत. आम्हाला अधिकाऱ्यांनी लिहून द्यावं की आम्ही ह्या या तारखेला तुमचं पाणी चालू करून देतो, आश्वासन द्यावं, लिखित आश्वासन द्यावं, तर आम्ही हा अमर उपोषण बंद करू.
आज इथं आपण अ, अ, आमरण उपोषणाला बसलेले आहात, नेमकी काय मागण्या आहेत आपल्या?
माझं म्हणजे मागणं पाणी, आज जानेवारीपासून माझं पाणी बंद केलेलं आहे. मी उपाशी, माझी कंपनी बालामुळे उपाशी आहेत. पाण्याशिवाय काय आहे? आणि पाणी कोणाला बंद करू शक शकणार नाही, ही माझी मागणी आहे. आणि पाणी चालू करावं ताबडतोब.
याबाबत आपण अ, कुठे कुठे पत्रव्यवहार केलात?
सगळ्या प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, पण अजून कोणीही काही दाद घेतलेली नाही. त्याच्यासाठी मी आज उपोषणाला बसलेला आहे. आज माझं वय जवळजवळ नव्वद वर्ष आहे.